मी प्रीती पेठे, मी खाली औदुंबरमध्ये राहते. त्या दिवशी मी घरातनं बाहेर पडत होती तेव्हा ते कुत्रं माझ्या अंगावर आलं आणि मी त्याच ठिकाणी पडले. तेव्हा माझा पाय पूर्ण मुरगळला. त्याच्यानंतर मी डॉक्टरकडे गेली. डॉक्टरनी मला 3 हफ्ते रेस्ट सांगितली आहे, म्हणून मी माझ्या आईकडे कालच गेली आहे. तर ते कुत्रं माझ्यावरच नाही, सगळ्या म्हाताऱ्या लोकांवर पण अंगावर जातं. माझ्या सासऱ्यांच्या पण पायातनं त्या दिवशी गेलं, ते तिथे बसून राहिले. त्या कुत्र्याचा सगळ्या बिल्डिंगमधल्या लोकांना त्रास आहे. तर आमची विनंती एवढीच आहे की त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा. माझं नाव प्रीती पेठे.
गेले 42 वर्ष ही सोसायटी आहे आणि ही सोसायटी आमची सोसायटी म्हणून नाही, कुटुंब म्हणून राहतं मुळात. आणि जेव्हा एखादा प्रश्न, आणि सगळ्यांना भूत दया आहे, असं कोणी नाही की कोणी मायाळू नाहीये की वाईट आहे, ते शांत बसले याचा अर्थ त्यांच्यावर संस्कार आहेत म्हणून ते शांत बसले. कोणी येऊन अरेरावीची धमकी देणं ही शोभत नाही मुळात. आणि जेव्हा एखादा प्रश्न सामाजिक बनतो, एखाद्याला त्रास होतो, तो सामंजस्याने सोडवण्याच्या ऐवजी धमकी देणं, त्रास देणं ही गोष्ट चुकीची आहे. आमच्या सोसायटीत हा प्रकार कधीही घडला नाही, कधीही नाही. त्यामुळे सगळ्यांनी जो काही प्रश्न आहे तो सामंजस्याने आमची जी आहे ती दखल घ्यावी, ही नम्र विनंती आहे तुम्हाला.
तुमचं नाव पहिले सांगा.
माझं नाव जगदीश शांताराम टकले. 24 नंबरच्या फ्लॅटमध्ये मी राहतो. माझा मुलाचा ब्लॉक आहे. मी सिनियर सिटीजन आहे, 73 वय माझं चालू आहे. आणि मी मस्त इथे सोसायटी सगळ्यांसाठी मी करतो. मी कोणी पण अडला त्याचं आपण करत नाही. तर ह्या त्या दिवशी पडल्या तेव्हा मी तिथून येत होतो, काय तर तेव्हा त्या पडल्या तेव्हा मी होतो, अगदी 2-3 जण येतो, रिक्षावाला होता. इथे कोणी नसतं, यांचं काय झालं असतं?
विचार करा.
ह्या कुत्र्याच्यासाठी काहीतरी करा तुम्ही, बस. आमचं दुसरं काही नाही म्हणणं, बरोबर.
ती म्हणते खोटे म्हणे, तू पडलीच नाही.
आता मी तेव्हा फोटो काढायला पाहिजे होता, नाही का?
या तुम्ही.
फोटो काढ.
हीच भाषा त्या बाईंनी वापरली. ही माझी मैत्रीण म्हणा, मुलगी म्हणा, ही पायाने हँडिकॅपचं पाय सुजलेला दाखव अजूनही, हा अजूनही, हा हा बरोबर आहे. तर तिला तिच्या अंगावर कुत्रं गेलं, तिचा ड्रेस पकडला, चावलं नाही, पण ती एवढी घाबरली आणि तिचा तोल गेला, ती पडली, तिचा पाय सुजला.
ह्या बाई ह्यांना बीपीचा त्रास आहे, ह्यांच्या अंगावर कुत्रं गेलं धावून, ह्यांचा बीपी वाढला, ह्यांचा बीपी उतरत नव्हता किती दिवस. हे काका आहेत, ह्या काकांच्या अंगावर कुत्रं गेलं धावून.
नातीच्या परत गेली.
परत ह्यांची नात आहे, त्या नातीच्या अंगावर कुत्रं गेलं. मला सांगा, एवढा सोसायटीला प्रॉब्लेम होत असताना माझ्या मुलीनी कधी मला फोन केला नाही, जाऊ दे जाऊ दे. ह्या वेळेला खूपच झालं तेव्हा तिने मला फोन केला, मला बोलली तुम्ही या. आणि मी मिटिंगला महात्मा फुलेला होतो आम्ही, तिकडून मी आले बघते तर ह्या बाईचा एवढा रुबाब, अख्ख्या सोसायटीला तिने दाबून ठेवलं, अख्ख्या सोसायटीची आई बहीण काढली, अख्ख्या सोसायटीला वाटेल तशी बोलली. इथे राहणारे पॉलिटिशियन दोन व्यक्ती आहेत, एक भाजपचा एक मनसेचा आहे, त्यांना तिने शिव्या घातल्या, एकदम घाणेरड्या भाषेमध्ये बोलली. आणि मी आले तर म्हटलं अगं काय झालं काय झालं प्रीती, तेवढ्यात ती अशी बाहेर निघायला आणि पोलीस दोन हवालदार होते आणि मला म्हणे काय म्हणाली ग मला, का कोण ही कोण ही, ए तुमचा काय संबंध आहे, तुम्ही कोण
तुम्ही तुमचा काय
पण उद्गारला तुमच्या याच्यावर मी पाहिलं.
आहे? हा हा त्याच्यावर तर तिने नाही नाही तर त्याच्यावर तिने काय केलं, काहीतरी मला बोलली ती की मी तुला बघून गेल. मी बोलले ना आवाज चढवला, म्हटलं ए तुझ्यापेक्षा आवाज माझा चढेल, तो आवाज चढवू नको ना, आवाज चढवायची भाषा करू नकोस म्हटलं. तुला कुत्रं प्यारी की माणसं प्यारी आहेत म्हटलं, इथं माणसं मरतायत म्हटलं, माणसांवरती येते कुत्रं चावण्याची वाट नाही, तिला चावलं का गं म्हटलं, भवाने तू काय कुत्रं चावल्याची वाट बघणार का? माझ्या तोंडात तर शिव्या निघाल्या, मी तुम्हाला सांगते, कारण माझं प्रेम एवढं वाढलं होतं ना डोकं की काय विचारू काय. रोज आपण टीव्हीला बघतो, रोज बघतो कुत्र्यांची अवस्था आणि मुलांची अवस्था काय होते, आपला जीव तळमळतो की कोणीतरी त्याला वाचव, त्या लेकराला, त्याच्या अंगावर तुटून पडतात तो कुत्रे, सांगा. आणि आपण ह्याच्यात राहून सोसायटीत राहून हे बघा हे कुत्रं हे, हा. आणि अशा प्रकार जेव्हा झाला तेव्हा म्हणे पोलीस स्टेशनला तिला मी हे केलं, खूप खूप बोलले तिला मी, नाही असं नाही. आणि म्हटलं त्या मेनका गांधीला म्हटलं तुला फोन लावायचा, मेनका गांधीला मला दे, मी मेनका गांधीला विचारते तुला माणसं प्यारी आहेत का कुत्रे प्यारी आहेत? आणि एवढी जर कुत्रं प्यारी असेल ना सगळे भरावेत आणि घरी घेऊन जावेत.
काय मागणी आहे आता तुम्हाला प्रशासनाकडे?
बस एवढंच आहे, ह्या सोसायटीला न्याय मिळावा. ह्या सोसायटीला नाही, जिथं जिथे असे प्रकार घडतात ना त्यांना सगळ्यांना न्याय मिळावा. बाद झाला म्हणा मेनका गांधीला म्हणा, बाद झालं तुझं, कळलं?
आमची एकच सोसायटी नाही, समोरची पण आहे.
असे बरेच आहेत, बरेच.
KALYAN डोंबिवली महानगरपालिकेमार्फत जर आपण मागील 4 महिन्यांचा आढावा घेतला तर एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीमध्ये साधारणपणे 4552 कुत्र्यांवर निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया करून त्यांना अँटीरेबीज व्हॅक्सिन देण्यात आलेलं आहे. महापालिकेची स्टरलायझेशन सेंटर किंवा ABC animal birth control सेंटरची क्षमता विचारात घेता महापालिकेमार्फत प्रतिमहा साधारणपणे 1000 कुत्र्यांवर सदरची शस्त्रक्रिया केली जाते. वर्षभरामध्ये सुमारे 12,000 कुत्र्यांवर शस्त्रक्रिया करून त्यासाठी महापालिकेला प्रति कुत्रा 989 रुपये याप्रमाणे साधारणपणे 1.25 कोटी रुपयांच्या आसपास खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एप्रिल ते जुलै 2025 याच कालावधीमध्ये जर आपण डॉग बाईट्सची संख्या पाहिली तर ती 8789 इतकी असून सदर डॉग बाईटच्या अनुषंगाने सदर जे रुग्ण आहेत त्यांना अँटीरेबीज व्हॅक्सिन व आवश्यकतेप्रमाणे इम्युनोग्लोबिन देखील महापालिकेमार्फत देण्यात आलेलं आहे.